हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ जे आपला आहे त्याला तुम्ही खास रिस्पॉन्स दिलेला आहे, फुल सपोर्ट दिलेला आहे. पण मित्रांनो, तुमच्या कमेंट काही त्याच्यावरती आल्या नाहीत जास्त करून. पण मित्रांनो, आपल्या अक्षता म्हात्रेताईला न्याय हा मिळालाच पाहिजे आणि अक्षता म्हात्रे ताईच्या सासू सासरा आणि जे कोण नवरदेव यांना फाशी झाली पाहिजे. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडाफार वेगळा आहे. आजचा व्हिडिओसुद्धा अक्षता म्हात्रे ताईसारखाच आहे. तर मित्रांनो, वीस तारखेला गेलेल्या आपल्या घरी पाहुणे आले होते. पाहुणे आल्याच्यानंतर त्यांचं कारण असं होतं येण्याचं की त्या पाहुणे आले होते कोल्हापूरवरून पाहुणे आले होते आणि त्यांची मुलगी दिली होती पंढरपूरमध्ये. तर त्यांची मुलगी पंढरपूरमध्ये दिली आहे, म्हणजे कोणत्या गावात दिली आहे काय माहीत नाही, पण पंढरपूरमध्ये त्यांची मुलगी दिलेली आहे. पण त्या मुलीचा गेल्या दोन दोन वर्षापासून छळ होतो आहे. तर दोन वर्षापासून छळ होत असल्यामुळे ती त्यांच्यातल्या एका कार्यक्रमाला ही पाहुणे आले होते. पण त्या छळाला ती एवढं असं जाऊ द्या म्हणून काय लय सिरियसली घेत नव्हते. पण ते आता वीस तारखेला पाहुण्याच्या इथं आले होते आणि ह्या पाहुण्यांच्या देखत ह्यांच्याच मुलीला तो नवरदेव मारत होता. तर त्यांनी काय केलं, ती मुलगी घेऊन स पंढरपूर पोलीस स्टेशनला आले आणि केस वगैरे केली आणि त्या पाहुण्यांच्या घरी त्यांची एक सून आणि त्या सुनेचा भाऊ राहिलेले. तर बघा, आता संध्याकाळच्या अकरा वाजल्या त्यांनी आमच्या घरापर्यंत दिवस तर, आणि ते पाहुणे म्हणले आता घरी आपले एक दोन शर्ट आहे ते बघा, आणि म्हणली कुठंतरी एखादं फास बीस लागून पडायचं बाय म्हणली. आणि त्या सुनाला मात्र म्हणली फोन करायला पाहिजे आणि नाहीतर काय म्हणले अवघड आहे म्हणले. मग त्यांच्या घरी एक आजी पण होते. मग आता मला सांगा, रातच्या बारा वाजेपर्यंत अकरा वाजता होती सून कशाला जागी राहते? आता एवढं ते घरचं सगळं काम बिम करायचं, जनावरं हे बघायचं, ती शेरडं बिरडं बघून ते आपले जेवण खाणं करून आपली झोपली. आणि हिने फोन आपला इथं येऊन ह्या पुरी टेन्शनमध्ये केला आहे. म्हणली ती जनावर तर आहे नीट बांधली ती का विचारावं. हे आम्ही अजून म्हणतोय बघा राहू द्या, करा येईल परत ना, उद्या बिद्या सकाळी करा. ती प पाहुणे फोन करत होते, आणि ते कोल्हापूरचे असल्यामुळे त्यांची भाषा पण जरा वेगळीच होती आणि ती सारखी फोन करायची. आणि ते नवरा म्हणे अगं राहू दे गं. ती बाय म्हणे ओ तुम्ही थांबा हो, माझं मी करतोय ना हो फोन, हां तुम्हाला थांबा म्हणावं का काय सांगितलं कळत नाही वे, असं म्हणायचे. मग हा थोडा व्हिडिओ दुयार्थी व्हिडिओ आहे बरं का, थोडासा हसायला पण येते आणि थोडंसं वाईट पण वाटतं या घटनेचं. मग त्या म्हातारीला आधी एक कोणाचा तर कॉल आला होता आणि कॉल आल्याच्यानंतर तिनं फोनच ठेवला नाही आणि ती फोन चालूच राहिला आणि ती तिकडच्या माणसाने जे कोणी फोन केला त्या पण माणसानं फोन ठेवला नाही. मग त्याचं झालं असं की त्या इथं आलेल्या पाहुणीचा मुलगा बाहेर कुठं तर कामावर होता. मग त्यानं इकडं फोन करायला चालू केलं केला की म्हणला अगं आई म्हणला ती फोनच उचलत नाही म्हणला, तिचा काहीतरी म्हणला विषय चालू आहे म्हणला बाहेर. आता जवळपास म्हणला मी अर्धा तास फोन लावतोय म्हणला, ती फोन उचलत नाही. आणि फोन लावलं का म्हणते म्हणला आपण ज्या व्यक्तीला कॉल केला आहे ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत आहे असं म्हणते म्हणला. मग ती आई म्हणली मी पण इथनं फोन लावते म्हणली, अरे सांगते तर तास झाला फोन लावते म्हणली, ती बोलते एवढी कोणासंग, ती हिरड मेली ती का जिते ती म्हणलं काय माहीत नाही म्हणते म्हणलं. मग ती पोरगं पण म्हणायला लागलं, उद्या ह्याला ठेवतच नाही मला, हिचा काढच करतो ना असं तसं म्हणायला लागलं. मग आता ह्यांना समजवून पण ह्याला काय कळेना. मग मी कसं म्हणलं, अहो मावशी म्हणलं तुम्ही असं काय वेड्यासारखं करताय म्हणलं. अहो अरे म्हणली बाबा तो तर म्हणलं का तू तर ग बसला असता का, एवढा तास झाला फोन लावतोय आणि तुझी बायको फोन उचलत नाही का, असं केल्यावर तो काय म्हणला असता. होय पण मी म्हणलं तुम्ही आता एक काम करा म्हणलं, तुम्ही एक काम करा, शेजाऱ्याचा तुमच्या कोणाला तर फोन लावा आणि तुमच्या घरी जायला सांगा. घरी जायला सांगा म्हणल्यावर ना ती कोण तिथली मावशी गेली आणि ही म्हणली हॅलो म्हणली, अगं म्हणले गेलास का नाही रे म्हणली तू. ती म्हणली बाई तिकडून हा मी इथं आलोय बरं का, त्या आजी हा इथं आणि फोन उशाला ठेवून झोपली आहे. आणि ती आजी म्हणली म्हण म्हणली कोण आहे ग ती तुझी लेक आहे धारकी म्हणले. आणि त्या लेकीला इथं ते आमच्या इथं आलेली त्या आजीची लेक होती. आणि ती म्हातारी म्हणली तुला पिलीक मी सुटला तुला म्हणले, ती फोन आहे का तुझं काय भिताड आहे म्हणजे, रासान माझ्या म्हणले उशाला टोईंग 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 वाजतंय म्हणले. आणि म्हणले मला झोप लागला त्याला जाळ मी केला म्हणले. मग ही इकडून लागली शिवाय द्यायला, काय अगं म्हणले तुला अक्कल बिक्कल काय आहे ना आहे म्हणले, मी किती तास झाला फोन लावतोय आणि ती तिकडून फोन करतोय फोन उचलना. मग बघा मित्रांनो, आणि बहिणीनं माझ्या, त्या सोनावर किती मोठा टिपूर आला होता आणि ती सून तिथं झोपली होती आतनं कडी घालून आणि ही फोन म्हातारी बाहेर बाजूला टाकून उशाला घेऊन झोपली होती. आणि ही जर फोन कट असता तर ही त्या सुनाला दुसऱ्या दिवशी काय करते ते आणि काय नाही काय माहीत नाही. मग आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही ह्या सुनाला असं म्हणू सुद्धा नका, तर त्या सुनाच्या बिचारी जीवाला किती वाईट वाटेल. तर ही असं कांड झालं होतं. आणि इकडं असा विषय झाला होता की ही मुलगी जी आहे पंढरपूरमध्ये दिलेली, ह्या मुलीला ती नवरदेव माळव विकायला घालवत होता. रानातलं काम वगैरे करून माळव विकायला घालवायचा. आणि ती मुलगी त्या लहान होती, नऊ महिन्याची मुलगी सोडून घरी माळव विकायला जा म्हणायचा. मग ह्या मुलीचं म्हणणं काय होतं की मी माळव विकायला जाते, काम करते सगळं, पण मी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत घरला माघारी येते माळव विकून, पण कामाला मी नाही म्हणत नाही असं म्हणले. पण ही संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत तर माळव विकायला लावायची आणि तिथनं चालत यायला लावायची ते मार्केटमध्ये त्यांच्या घरापर्यंत. मग ती मुलगी अशा त्रासाला वैतागून गेली होती. ह्यांचा सारखा असा छेड चालूच होता त्या मुलीचा. ह्या अशा वैतागानं त्या मुलीला घरला आणले होते. मग आम्ही पण तिच्या त्या मुलीसोबत बोललो हे, तर ते म्हणले माझं असं असं झालं सांगितलं. मग मी त्यावेळेस काही व्हिडिओ वगैरे काही घेतला नाही. तर हे असं झालं होतं बघा मित्रांनो. आणि असं कोणाच्या बाबतीत होणे म्हणून मी हे व्हिडिओ बनवला की आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये कसं आपल्या बहिणी जास्त आहे त्या, मग फोनवरनं लय असा कुटाणा होत्यात ना. तर पहिल्यांदा फोन केल्या केल्या माणसानं असं पडताळणी केली पाहिजे खरंच, फोन कोणाचा चालू आहे का काय आहे का काय, त्या म्हातारीसारखं असं उशाला ठेवून झोपले बिपले का काय. तर ही म्हातारी जर फोन कट करून जर झोपली असती तर फोन उचलला असता तर एवढं वाढत नव्हतं. तर ती पोरगं म्हणत होतं बायकोला ठेवतच नाही, एक तास गेला माझा फोन येतोय पण त्यातनं माझा फोन उचलत नाही असते म्हणत होतं. तर बघा मित्रांनो काय झालं असतं मग. तर आपापली काळजी घेतली पाहिजे आणि ह्या नवरदेवाशाने ही असं करायला नाही पाहिजे. ते आपण आपल्या घरातल्या लक्ष्मीसारखं, तुम्ही म्हणताय मुलगी बघायला जाताना म्हणायचं आम्ही लक्ष्मीसारखं ठेवतो आणि राणीसारखं वागवतो आणि हे करतो आणि ते करतो. आणि ही गाडी ती माळवी कोणाल्या पैशावर डाव खेळायचा, जुगार खेळायचा, सगळं ते काय असेल ते बारा भानगडी. आणि पै पाहुण्यांनी विचारलं मी पिगणीला जातोय, पिगणी गोळा करतोय हे न ते असं म्हणायचं.
असा गडी सांगत होता. त्याला पण आता ह्याने परत जाऊन बेदम मार दिला आहे. आता ती मुलगी अजून इकडंच आहे. चांगला बेदम मार दिला आणि ती मूल तेवढं नऊ महिन्याचं आता ह्याने आणलं आहे. आता त्या मुलासकट ते सांभाळते ते. तर तुमच्या बाबतीत असं होणे. चला, बाय बाय.